नमस्कार मित्रांनो, मी arvind phadke Ananya farm YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि भरपूर प्रॉब्लेम होतात आपल्या कोंबड्यांना. स्ट्रोक वगैरे असं भरपूर जोराजोराने कोंबड्या आपल्या श्वास घेत असतात. तर यासाठी आपल्या कोंबड्यांना पाण्यामध्ये आपण इलेक्ट्रोलाइट पावडर किंवा लिंबू पाणी किंवा अशा प्रकारचे थंड पेय, दही वगैरे असेल तर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या कोंबड्यांना द्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्या शरीराला थंडपणा येईल. तर अशाच प्रकारे आपण एक पावडर आणलेली आहे मेडिकल शॉपमधून. तर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आहे आणि आपण आपल्या कोंबड्यांना कशा पद्धतीने देतो. तर चला पाहूया. तर मित्रांनो, हा पॉकेट तुम्ही पाहू शकता. तर इंडोलाईट आहे, पोल्ट्री फीड सप्लिमेंट म्हणजे इलेक्ट्रोलाइट एनर्जी असं आहे. तर अशा प्रकारे अर्धा किलोपर्यंतचा पॉकेट आहे ना. याच्यामध्ये तुम्ही इन्ग्रेडियंट्स पाहू शकता किती आहे. म्हणजे 100 ग्रॅममध्ये सोडियम क्लोराईड आहे, पोटॅशियम आहे, आणखीन व्हिटॅमिन सी आहे, मॅग्नेशियम आहे आणि लॅक्टिक ॲसिड पण, म्हणजे हे सर्व प्रकारचे इन्ग्रेडियंट्स आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला हा पॉकेट याची MRP आहे 250 रुपये आणि स्वाती एंटरप्रायजेसमध्ये आपल्याला 180 रुपयाला हा पॉकेट मिळतो. आणि अशा प्रकारे म्हणजे तुम्ही पाहू शकता हा पॉकेट आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपण इलेक्ट्रोलाइट पावडर किंवा कोंबड्यांना लिंबू पाणी किंवा दही मिक्स करून पाण्यामध्ये देतो त्यांचं शरीर थंड राहण्यासाठी. तर ही पावडरसुद्धा खूप उपयोगी आहे आणि पोल्ट्रीचीच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कोंबड्यांना पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोंबड्या चांगल्या राहतील उन्हाळ्यामध्ये. तर आपण आता पाणी घेतलेलं आहे आणि मी आता याच्यामध्ये काढून घेतलेला आहे पावडर आणि हा पॉकेट पूर्ण पॅक करून ठेवीन, कारण जेणेकरून पॉकेटची आपली हवा नाही गेली पाहिजे. तर आता आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत आपण कशा प्रकारे देत आहेत ते. तर मित्रांनो, हे बघा, आपलं भांडं आहे 5 लिटर पाण्याचं भरलेलं आहे हे. आणि आपलं औषध आता आपल्याला 1 ग्राम टाकायचं आहे 2 लिटर पाण्यासाठी. तर तसं पॉकेटवर सुद्धा लिहिलेलं आहे. तर आपण 5 लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅमपर्यंत टाकणार आहोत. आणि मित्रांनो, हा अंदाजे आपण औषध घेतो, कमी जास्त झाला तरी काही प्रॉब्लेम होणार नाही आपल्या कोंबड्याला, कारण की इलेक्ट्रोलाइट पावडरसारखी असते, एनर्जी असते, त्याने काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर आपण अंदाजे 3 ग्रॅमपर्यंत पाण्यामध्ये टाकून देऊ. तर याने काय तर पूर्ण असं टाकून घेतलेलं आहे आणि आपण आणि पाणी मिक्स करून घेणार आहोत पूर्ण आणि आपल्या कोंबड्यांसाठी ठेवून देणार आहोत. तर हे मित्रांनो, हे बघा, या भांड्यामध्ये पण मी ठेवून दिलेलं आहे ऑलरेडी. आता हा पाणी संपलेला होता, तर याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. तर आपण पूर्ण ठेवून देऊ, याच्यामुळे आपल्या कोंबड्यांना उन्हामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही.
तर ह्या बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या कशा जोराजोराने तोंडामधनं श्वास घेत आहेत. तर त्यांना प्रॉब्लेम होतो उन्हामध्ये श्वास घेण्यासाठी, कारण त्यांना असं कुठलाही ऑर्गन नसतो. आपल्या माणसाला जसं घाम निघतो तसं कोंबड्यांसाठी कुठला ऑर्गन नसतो, ते तोंडामध्ये श्वास घेत असतात. तर अशा तुम्हाला पाहू शकता कशा प्रकारे उन्हामध्ये आपल्या कोंबड्या पूर्ण तोंड उघडून असा श्वास घेत असतात. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही आपल्या कोंबड्यांना पाणी मारत जा. शेडच्या इथे जिथे सावली असेल तिथे पाणी मारत. तर हे बघा, आपण पूर्ण ओलावा करून घेतो शेडच्या आजूबाजूला. तर अशा प्रकारे आपल्याला ओलावा करून घ्यायचा आहे सर्वकडं, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना पाण्याचा थंडाव्याचा फायदा होईल. तर असा ओलावा करून घेतलेला आहे. हे बघा मित्रांनो, आपण ह्या झाडाखाली इथे ओलावा केलेला आहे, इथे सुद्धा ओलावा केलेला आहे. कोंबड्या पाहू शकता कशा ओलाव्यामध्ये जात आहेत. म्हणजे आपण थंड तिथं केलेलं आहे वातावरण, तर त्यांना चांगलं वाटतंय तिथे. आणि इथे सुद्धा आपण ह्या झाडाखाली आहे ना सावली आहे, तर इथे आपण ओला केलेला आहे सर्व पाण्याने, तुम्ही पाहू शकता. तर इथे कशा ओलाव्यामध्ये कोंबड्या आलेल्या आहेत, त्यांना थंडावा इथे मिळतोय. तर इथे बघा कशा कोंबड्या आपल्या बसलेल्या आहेत आणि इकडे भरपूर असा ऊन पडलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नियोजन करत जा आणि आपल्या शेडच्या आजूबाजूला किंवा जिथे सावली असेल तिथे थंडावा पाणी मारत जा, थंडावा करत जा. मित्रांनो, हे बघा, हे आपल्या आजोलाचा बेड आहेत, आपण झाकून घेतलेले आहेत. कोंबड्या त्याच्यामध्ये जातात आतमध्ये. तर तुम्हाला आजोला दाखवतो आपला कसा खूप छान असा आजोला झालेला आहे. हे बघा, हिरवागार एकदम खूप चांगल्या पद्धतीचा आजोला आपल्या कोंबड्यांसाठी इथे सुद्धा आहे. हे बघा, खूप छान असा आजोला झालेला आहे मस्त. आणि आपली झाडंसुद्धा आता व्यवस्थित झालेले आहेत. आपण इथे शेकटाचे झाडं लावलेले होते ना, हे बघा नवीन पानं फुटलेले आहेत त्यांना. तर आता व्यवस्थित असं सर्व झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा असं करत जा. तर हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्याने पिल्लं काढलेले आहेत. तर आपण आता कोंबड्या बाहेर काढून ठेवल्यात, सध्या कप्प्यामध्ये बंद करून ठेवल्यात. आता हे सर्व आपण पिल्लं काढून एकत्र ब्रूडिंगला नेऊ. तर पाहूयात आपल्याला किती पिल्लं टोटल मिळालेत आणि किती अंडे अजून मधून पिल्लं निघायची आहेत, तर ते आपण अंडी किती चांगली आहेत ती एका कोंबडीखाली मांडून देणार आणि बाकी सर्व खराब अंडी बाजूला फेकून देणार आणि पिल्लं ब्रुडिंगला नेणार. हे बघा मित्रांनो, आपली पिल्लं सर्व आपण काढलेली आहेत. 51 पिल्लं आहेत टोटल. आणि आता ही पिल्लं आपण ब्रुडिंगचा सेटअप तयार केला आहे तिकडे नेणार आहोत. तुम्ही पिल्लं पाहू शकता, एकदम ओरिजिनल गावठी, आताच एक दिवसाची पिल्लं आहेत. किती सुंदर आणि छान आहेत बघा तुम्ही. आता आपण पूर्ण त्यांना ठेवून देऊ. आणि मित्रांनो, पॅरेंट स्टॉक जसा चांगला असेल तसे आपली पिल्लं चांगल्या क्वालिटीचे निघतात. खाद्यावर पण डिपेंड आहे, पॅरेंट स्टॉक चांगल्या पद्धतीचा पाहिजे. सर्व गोष्टी नियोजन व्यवस्थित असलं तर अशा प्रकारे आपल्याला सुद्धा पिल्ले मिळतील चांगल्या प्रकारची. हे बघा, आपण पिल्ले चालवल्यात. आपण घराजवळ केलेला आहे ब्रूडिंगचा सेटअप. सर्व पिल्लं आवाज देत आहेत भरपूर. तर आपण आता हे बघा, आपला ब्रूडिंगचा सेटअप इथे तयार केलेला आहे. पेपर वगैरे टाकून कोर्सिलिन THची फवारणी करून बल्ब वगैरे सर्व आपण लावलेला आहे. आता आपण इथे पिल्लं पूर्ण सोडून देऊ. तर हे बघा, आपण मित्रांनो पिल्लं ठेवलेली आहेत. आता त्यांना आपण पाण्याची सवय लावू, म्हणजे असं प्रत्येकाला 5-10 पिल्लांना करायला लावू, मग त्यांना समजेल की त्याच्यामध्ये पाणी आहे. आता आपण गुल पाणी ठेवलेलं आहे, 6-6 तासासाठी गुल पाणी देणार त्यांना. पण हे बघा, आता पिल्ले सर्व त्या साईडला गेलेत, पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. 6 तासानंतर आपण त्यांना मक्याचा भरडा देऊ. तर मित्रांनो, आता तुम्ही पूर्ण आपलं बघितलं ब्रूडिंगचं सेटअप आणि उन्हामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांचं नियोजन. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ तुम्हाला आणत जाऊ. आणि तुमच्या कोणत्या समस्या असतील आपल्याला तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा, तर त्याचं आपण उत्तर देण्याचं समाधान करू. तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर कळवत जा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर लाईक करा आणि ananya farm चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.